नमस्कार मंडळी, मी प्रिया, तुमचं स्वागत आहे पेनफुल डिलाइट्स या माझ्या चॅनलवर. बघा ना किती सुंदर दिसतायत हे रवा लाडू, एकदम गोल गोल, मऊ आणि सुगंधी. तूप, साखर आणि रव्याचं परफेक्ट बॅलन्स म्हणजे अगदी घरगुती स्वाद. ह्याचा एक घास घेतला की तोंडात विरघळतात आणि बालपणाच्या आठवणी जाग्या होतात. आज मी तुम्हाला दाखवणार आहे रवा लाडू बनवण्याची अगदी सोपी आणि परफेक्ट पद्धत, जी एकदा केली की पुन्हा पुन्हा बाहेरचे लाडू घेण्याची गरज नाही. चला तर मग झटपट पाहूया या लाडूंची स्वादिष्ट रेसिपी. मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला वजनी प्रमाण आणि कपचे प्रमाण दोन्हीही दाखवणार आहे. मी इथे बारीक रवा घेतला आहे, ज्याला झिरो नंबरचा रवाही म्हणतात, तो मी सव्वा दोन कप घेणार आहे. वजनी प्रमाण ह्याचे पाचशे ग्राम आहे. मी इथे साखर घेतली आहे, ती चारशे ग्राम आहे आणि कपच्या मेजरमेंटने ती दीड कप होते. इथे साखरच वापरायची आहे, पिठी साखर वापरू नका, त्याचे प्रमाण वेगळे असते. मी या कपच्या मेजरमेंटने सर्व प्रमाण घेत आहे. मी इथे पातळ तूप घेतले आहे आणि वजनी प्रमाण दीडशे ग्राम आहे. कप मेजरमेंट प्रमाणे हे पाऊण कप आहे, म्हणजे अर्ध्या कपपेक्षा जास्त आहे पण एक कपपेक्षा कमी. आणि हे तूप पातळच घ्यायचे आहे. चारशे ग्राम साखर, पाचशे ग्रॅम बारीक रवा, जो झिरो नंबरचा रवा असतो तो, दीडशे ग्राम पातळ तूप, सात ते आठ वेलची आणि सजावटीसाठी बेदाणे. सर्वात प्रथम आपण साखर वाटून घेऊया. ही साखर आपल्याला एकदम बारीक वाटायची आहे. यासोबत आपल्याला वेलचीची पूड सुद्धा करायची आहे. त्यासाठी आपण यामध्ये वेलची टाकूया, जेणेकरून साखर आणि वेलची एकत्र वाटले जातील. हे बघा, आपली साखर वाटून झाली आहे. आता आपण रवा भाजून घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये अर्धे तूप घालूया आणि त्यामध्ये हा सर्व रवा एकत्र भाजून घेऊया. मोठ्या आचेवर रवा पटकन जळतो, त्यामुळे मंद आचेवरतीच रवा भाजून घ्यायचा आहे. हा रवा भाजताना तुम्ही जाड तळाची कढई किंवा पॅन घ्या, त्यामुळे रवा समान भाजतो आणि जळतही नाही. सुरुवातीला हा रवा पांढरा दिसतो, हळूहळू तो फिकट सोनेरी रंगाचा आणि सुगंधी व्हायला लागतो आणि हातात रवा घेतल्यावर थोडा कोरडा आणि हलका वाटायला लागतो. तेव्हा समजावे की हा रवा चांगला भाजून झाला आहे. साधारण वीस ते पंचवीस मिनिटं रवा भाजण्यासाठी लागतात. आता पाच मिनिटांनंतर आपण या रव्यामध्ये थोडे तूप घालूया आणि हा रवा परत भाजून घेऊया.
आता पुन्हा आपण ह्यामध्ये थोडे तूप घालूया आणि रवा भाजून घेऊया. असे थोडे थोडे तूप घातल्यामुळे रवा फुलायला मदत होते आणि तो चांगला भाजला जातो. आता ह्यामध्ये उरलेले सर्व तूप घालूया आणि रवा चांगला भाजून घेऊया. असे पाच पाच मिनिटांनंतर थोडे तूप घालून रवा भाजल्यामुळे चांगला रवा भाजला जातो. रवा हा सोनेरी रंगाचा होईपर्यंतच भाजायचा आहे. तो जास्त लालसर भाजला तर त्याचा रंगही बदलतो आणि करपल्यासारखा वास येतो. हा बघा, हा रवा आता फुलायला लागला आहे आणि चांगला भाजला आहे. जवळपास पंचवीस मिनिटं झाले आहे. मी रवा सतत ढवळत मंद आचेवरती भाजत आहे. ह्याचा रंग आता सोनेरी झाला आहे आणि रव्याला चांगला सुगंध येत आहे. आता गॅस बंद करूया. आता रवा गरम असतानाच यामध्ये वाटलेली साखर थोडी थोडी घालून रवा चांगला मिक्स करायचा आहे. आता सर्व साखर आपण या मिश्रणात टाकली आहे. आपण हे मिश्रण एकजीव करूया. आता हे मिश्रण या कढईत असे दाबून ठेवायचे आहे, जेणेकरून या गरम कढईमध्ये साखर थोडीशी विरघळेल आणि हे मिश्रण थोडेसे ओलसर होईल, त्यामुळे आपल्याला लाडू वळण्यासाठी मदत होईल.
आता आपण ह्यावरती झाकण ठेवूया आणि एका तासानंतर बघूया. हे बघा, हे मिश्रण किती ओलसर असे झाले आहे, जेणेकरून आपल्याला लाडू वळता येईल. हे बघा, हातामध्ये थोडे मिश्रण घ्यायचे आणि चेक करायचे की ह्याचा लाडू वळतोय की नाही. हे मिश्रण थोडे कोरडे आहे आणि गरमही आहे. आपण पंधरा मिनिटांनंतर परत बघूया. आता हे मिश्रण थंड झाले आहे, पण ह्याला बाइंड येण्यासाठी आपण एक ट्रिक करणार आहे. ती म्हणजे ह्या मिश्रणाला आपण मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घ्यायचे आहे, जेणेकरून हे चांगले बाइंड होईल. हे बघा, हे मिश्रण कसे एकजीव झाले आहे. आता आपण हे एका परातीमध्ये काढूया. अशा प्रकारे आपण हे सर्व मिश्रण मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घ्यायचे आहे. आता आपण लाडू वळवूया. यामध्ये आपण एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि असा तो गोलाकार फिरवायचा आहे आणि हा थोडासा दाबायचा आहे, जेणेकरून तो एकत्र होईल. आवडीनुसार तुम्ही यावर मनुका किंवा ड्रायफ्रुट्स लावू शकता. मी इथे मनुका लावला आहे. लाडू वळवून झाल्यानंतर त्याला असा गोलाकार फिरवायचा आहे, जेणेकरून त्याला एक चकाकी येते. हा बघा, माझा हा एक लाडू तयार झाला आहे. किती सुंदर सुरेख गोलाकार झाला आहे. आता आपण दुसरा लाडू बनवूया. हे लाडू बनवून झाल्यानंतर एक तासासाठी ते बाहेरच ठेवायचे आणि नंतर ते हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे आहे. हा बघा, दुसरा लाडू सुद्धा तयार झाला आहे. किती गोल गरगरीत, अगदी पेढ्यांसारखा तोंडात टाकताच विरघळणारा हा लाडू तयार झाला आहे. मी सांगितलेल्या योग्य प्रमाणात जर तुम्ही हे लाडू केले तर तुमचे लाडूही असेच पेढ्यांसारखे मऊसूत होतील. हे एवढ्या प्रमाणामध्ये वीस ते बावीस लाडू तयार होतात. तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.